नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी तुमचा मित्र ज्ञानेश्वर नारायण झाडे, राहणार खुडस, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर साठ पासष्ट पस्तीस. आज आपण आलेलो आहेत अ, बर्डा या शिवारात शिवार फेरीसाठी. तर आपण आज आलो आहेत अ, मुरलीधर खताळ मामा यांच्या प्लॉटवर. तर यांनी आपली जेनटेकची किट वापरली होती, त्याच्या त्यांचे रिझल्ट कसे आले त्यांना हे आपण त्याच्याकडून ऐकून घ्यावे. तर मामा राम राम.
राम राम.
मामा, तुमचं नाव नंबर सांगा.
मुरलीधर रामराव खताळ.
राहणार?
बर्डा.
बरं. तर मामा आपल्या शेतातील नवीन नवीन प्रयोग करत राहतात. गेल्या वर्षी मामांनी मामाला चांगला व योग्य अ, रित्या मार्गदर्शन केल्यामुळे मामाला अ, उत्पन्न हे चांगलं आपण आणून दिलेले आहे. आणि आज आपल्याला मामानं कॉल केल्याबद्दल आपण आज इथं मामाच्या शेतात सेवा करण्यासाठी आलो आहे. मामाने गेल्या वर्षी जेनटेक क्रॉप सायन्सचे अ, संपूर्ण प्रोडक्ट हे वापरलेले आहेत, जसे की अळीनाशकसाठी सोयाबीनसाठी रॅडो, शूटआउट, प्लॅन्टोगार्ड, मिनोलाईट हे पण वापरले आहेत. आणि ग्रोथ प्रमोटरमध्ये जी टी मॅक्स, फ्लोरा, जेनोविटा हे असे मामाने प्रोडक्ट वापरलेले आहेत. गेल्या वर्षी मामा मामाने जे प्रोडक्ट वापरले होते त्याला रिझल्ट चांगल्यारीत्या आला आणि यावर्षी मामाने आपली ला नवीन लॉन्च झालेली किट जेनटेक न्यूट्रियन किट ही वापरली आहे हळदीसाठी. तर मामा, रिझल्ट कसं काय वाटले तुम्हाला या किटची?
नंबर एकचे.
अ, बाकी शेतकऱ्याला काय सांगू शकता, ही किट अ, वापरावी की नाही?
वापरावी, वापरावी.
बाकीच्या प्रोडक्टचे कसे रिझल्ट आहेत मामा?
नंबर एक.
अ, अळीनाशकचे, सोयाबीनची?
नंबर एक.
बरं बरं. तरी आपल्या या किटमध्ये मामा बॅग पलटी करा. तरी आपल्या या किटमध्ये जेनकॉल एम जी दहा किलो, मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो, भव्य गोल्ड दहा किलो, एनरिच दहा किलो, फेरस सल्फेट दहा किलो आणि बोरॉन एक किलो आहे. तर जे आपल्या किटमध्ये जे भव्य गोल्ड नावाचं जे मा ग्रॅन्युअल नावानं ते हे पिकाला आवश्यक अ, असलेले पोषण अ, घटक प्रदान करते आणि निरोगी वाढ होण्यास मदत करते. आणि पानाचा आकार तुम्ही पाहू शकता, पानाचा आकार, रंग, गुणवत्ता वाढवण्यास मदत करते. अशी जमीन अन आणि जमिनीची सुपीकता आहे ही वाचवून ठेवते आपली. तरी मामा, आपल्या किटचे तुम्हाला रिझल्ट उत्तम प्रकारे आले?
हो.
बरं, चालतं. धन्यवाद मामा. राम राम.
राम राम.